डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली सतरा वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. दहा एक्सपर्ट एम डी एस डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सत्तावीस बासष्ट.
नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज घटाची तिसरी माळ. आपण आलेलो आहोत जिजामाता चौक, तळेगाव दाभाडे येथील तुळजाभवानी माता मंदिर येथे. या देवीविषयी भक्तांची अशी श्रद्धा आहे की देवी नवसाला पावते व जीवनातील अडीअडचणी दूर करण्यासाठी बळ देते. यामुळे या ठिकाणी नवस करण्यासाठी व केलेला नवस फेडण्यासाठी मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी होते. नवरात्र उत्सवात अनेक भक्तगण देवीच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. या देवीविषयीची अधिकची माहिती पाहूयात.
नमस्कार. तुळजाभवानी देवस्थान ट्रस्ट, जिजामाता चौक, तळेगाव दाभाडे या ठिकाणी नवरात्रोत्सव काळात मोठ्या प्रमाणावरती नवरात्रोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. ट्रस्टच्या वतीने दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात देवीचा जागर या ठिकाणी केला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी घटस्थापनेपासून होणारा जो उत्सव आहे तो या ठिकाणी स साजरा केला जातो आणि रोज देवीची उपासना आरती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी केली जाते. सायंकाळी आठ वाजता देवीची महाआरती या ठिकाणी पार पाडते. मग तळेगावातील नामांकित व्यक्ती या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देवीच्या आरतीसाठी हजेरी लावतात. देवीच्या ट्रस्टच्या वतीने दरवर्षी देवीचे उपक्रम महिला भजनी मंडळ या ठिकाणी अ, आरती वगैरे करत असतात. ट्रस्टची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी साली साली या ठिकाणी झाली. ट्रस्टच्या वतीने भव्य दिव्य देवीचे मंदिर या ठिकाणी आपण पाहता उभारण्यात आलेलं आहे आणि देवीची जी मूर्ती आहे ती संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये या ठिकाणी बनवून घडवण्यात आली आहे. तुळजाभवानी देवीचं प्रतिरूप या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे आणि ट्रस्टच्या वतीने अ, जे समाजोपयोगी उपक्रम आहेत ते दरवर्षीच या ठिकाणी अ, साज राबवण्यात येतात. त्याचप्रमाणे मेडिकल हेल्थ क्लब त्या ठिकाणी खाली मंदिराच्या या ठिकाणी आपण अ, राबवण्यात आलं होतं. कोरोना काळात देखील मोठ्या प्रमाणावरती मदत या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने करण्यात आली होती.
रेश्मा फडतरे, जिजामाता चौक, तळेगाव दाभाडे.